केंद्र सरकारने महिलांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. त्यातील अनेक योजना या महिलांसाठी आहेत. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी या योजना आहेत. यामध्ये महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. केंद्र सरकारच्या लखपती दीदी योजनेत महिलांना कोणत्याही व्याजाशिवाय 5 लाखांचे कर्ज दिले जाते. लखपती दीदी योजनेत तुम्हाला 5 लाखांचे कर्ज दिले जाते. हे कर्ज फेडताना फक्त 5 लाख रुपये परत द्यायचे आहेत. व्याजासाठी एक रुपयाही द्यायची गरज नाही. फक्त महिलांसाठीच ही योजना राबवली आहे. लखपती दीदी योजनेत आतापर्यंत लाखो महिलांनी लाभ घेतला आहे. त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. या व्यवसायातून त्यांनी इतरांनाही रोजगार उपलब्ध करून दिला आहे. लखपती दीदी योजनेत महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पैसे दिले जातात. लखपती दीदी योजना ही एक स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंग प्रोग्राम आहे. यामध्ये महिलांना स्किल ट्रेनिंग देऊन रोजगार निर्माण करण्यासाठी तयार करते. यामध्ये प्रोफेशनल ट्रेनर्सकडून ट्रेनिंग दिले जाते. तर लखपती दीदी योजनेचे फायदे कोणकोणते आहेत बघा. तर लखपती दीदी योजनेत सर्वप्रथम आर्थिक मदत दिली जाते. याचसोबत महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन आणि मार्गदर्शन दिले जाते. व्यवसाय सुरू करण्यापासून ते मार्केटिंग स्ट्रॅटेजीपर्यंत सर्वांचे ट्रेनिंग दिले जाते. 5 लाखाच्या कर्जावर व्याज आकारले जात नाही. तर हे कर्ज कसं मिळवायचं बघा. तर 18 ते 50 वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. यासाठी महिला भारतातील कोणत्याही राज्यातील महिला अर्ज करू शकतात. कर्ज मिळवण्यासाठी तुम्ही बचत गटाच्या सदस्य असाव्यात. यासाठी अर्ज सादर करताना अनेक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुक, मोबाईल नंबर देणे अनिवार्य आहे. तर अशा रीतीने तुम्ही लखपती दीदी योजनेचा लाभ घेऊ शकता व स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.